नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम आनंदाची आणि महत्त्वाची माहिती मी आज तुमच्यापुढे यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल, अगदी महाराष्ट्र रा-, आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक असं हे पूर्णपणे न्यूज आलेली आहे. आणि ती कोणती न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो, तर मुलींना शंभर टक्के फी माफ, याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये मी तुम्हाला अगदी स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता झूम करून, अगदी ही आजच आलेली आहे, एक आठ दोन हजार चोवीस म्हणजे एक ऑगस्ट आजच ही न्यूज त्यांनी प्रकाशित केलेली आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांनी ते अत्यंत महत्त्वाचे आणि तातडीचं असं त्यांनी पूर्ण तिथं मेन्शन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ही पूर्णपणे मी तुम्हाला नोटीस अगदी वाचून दाखवते, तुम्ही झूम करून पहा आणि लक्षात पण येईल की ते सब्जेक्ट त्यांनी काय दिलेला आहे तो. ओके, तर विषय आहे व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क माफ, शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत. ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. पूर्वी त्यांनी पन्नास टक्के दिलेली होती, पण आता शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की E W S, S E B C आणि ओ बी सी ह्या विद्यार्थ्याच्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्यांना शंभर टक्के फी माफ करण्याचे पूर्ण हा जी आर त्यांनी काढलेला आहे. पूर्णपणे तुम्ही पाहू शकता. अगदी हा संदर्भ पण त्यांनी दिलेला आहे, शिष्यवृत्तीच्या निर्म-, अं, इथे त्यांनी दिलेला शिष्यवृत्ती असं. तर आपण हा पूर्ण विषय वाचून दाखवूया, म्हणजे विद्यार्थ्यांना लक्षात येईल की शिक्षण संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उपरोक्त विषय व खालील नमूद शासन निर्णयाने व्यावसायिक आणि अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या, दृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कांच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्यात आलेले असल्याचे कळविलेले आहेत. ओके, आता हे पुरत सोबत शासन, अ, निर्णयाची प्रत पण त्यांनी जोडलेली आहे की सदर बाब सर्व शासकीय शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अ, अनुदानित टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालय यांना आपल्या, अ, स्तरावरून म-, कळविण्यात यावे, तसेच विद्यार्थ्यांना सदरच्या शासन निर्णयाची माहिती निदर्शनास आणून द्यावी असंही त्यांनी तिथं दिलेलं आहे. आणि संचालक विद्यार्थी कल्याण विभाग हे पूर्णपणे दिलेली आहे माहिती तर तुम्ही पाहू शकता. अगदी पूर्ण हे त्यांनी मान्य करून सिग्नेचर करून अगदी पूर्ण त्यांनी प्रकाशित केलेलं आहे आज. आणि हे खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. हे ए-, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला हे म्हणजे आजच हे त्यांनी न्यूज टाकलेली आहे. आणि हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ असं त्यांनी जी आर काढून हे पूर्ण अगदी पन्नास टक्क्याच्या ऐवजी शंभर टक्के मुलींना शिक्षण माफ असं S E B C, O B C आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना जे प्रवर्गातील ज्या विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट्स आहे, जे विद्यार्थ्यां पालकांचं आठ लाखापेक्षा इन्कम कमी आहे, तर तमाम आपल्या सर्व महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना हाचा लाभ घेता येणार आहे. तर ही खूप गुड न्यूज आणि आनंदाची गोष्ट विद्यार्थी आहे. तर तुमच्याकडे जे काही मित्र, नातेवाईक ज्यांच्या तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल त्यांना नक्कीच त्यांना हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही याचा फायदा होईल आणि त्यांनाही लक्षात येईल की अगदी शंभर टक्के मुलींना फी माफ राहणार आहे. तर असाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहणार आहे आणि जे लेटेस्ट न्यूज आहे ते अगदी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही असे काही विद्यार्थी नवीन असतील तर माझा हा व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत असाल, तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन युजफुल आणि डेलीचे अपडेट्स पाहायला मिळतील. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.